गुंतवणुकीदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सील करण्यात आलेल्या आर्जू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या जप्त मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी आता प्रशासकीय कारवाई सुरू झाली आहे. शासनाने या मालमत्तेचे व्यवस्थापन करण्यासाठी उपविभागीय अधिकारी जीवन देसाई यांची सक्षम प्राधिकृत अधिकारी म्हणून नेमणूक केली आहे. रत्नागिरीचे प्रांत अधिकारी जीवन देसाई यांनी सोमवारी चार नोव्हेंबर रोजी पोलीस विभागाच्या उपस्थितीत जप्त करण्यात आलेली मालमत्ता औपचारिकरित्या ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली. यामध्ये कंपनीच्या गोदामामध्ये असलेला चार कोटी रुपयांचा कच्चा माल, तयार पक्का माल आणि मशिनरीचा समावेश आहे. देसाई यांनी काल सोमवारी पोलिसांसमवेत एकूण पाच गोदामांपैकी तीन गोदामाची तपासणी करून मालमत्तेची पाहणी केली. उर्वरित दोन गोदामांची तपासणी आज मंगळवारी पाच नोव्हेंबर मध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. लिलावासाठी न्यायालयाची परवानगी मागणार. जप्त मालमत्ता ताब्यात घेण्याची आणि तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सक्षम प्राधिकृत अधिकारी जीवन देसाई अंतिम अहवाल तयार करणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण कायद्यानुसार गुंतवणुकीदारांचे नुकसान भरून काढण्यासाठी पडून आलेल्या कच्च्या मालाच्या लिलाव प्रक्रियेची परवानगी न्यायालयाकडून मागण्यात येणार आहे. आतापर्यंत या प्रकरणात पाचशे सत्याऐंशी गुंतवणूकदारांची सात कोटीहून अधिक रकमेची फसवणूक झाल्याचे उघड झाले.
सोल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे, तर त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता आणि वेगवेगळे सर्वसामान्य लोकांना त्यांनी आमिष दाखवून अशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट घेऊन त्यांनी एक व्यवसाय सुरू केला होता आणि त्यातून वस्तू विकून त्यांना पैसे परत करण्याची अशा पद्धतीची एक त्यांची योजना होती. आणि याबाबत अनेक सामान्य ठेवीदारांनी तक्रार केल्यानंतर त्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि पोलीस विभागाने ज्या ज्या ठिकाणी आर्जू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची जी गोडाऊन आहे किंवा त्यांनी तयार केलेला माल आहे, सर्वसामान्य लोकांनी तयार केलेला त्यांच्याकडून मशिनरी घेऊन जो बनवलेला माल आहे किंवा आर्जू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या ठेवीदारांना जो काही कच्चा माल देत होता तो कच्चा माल, तयार झालेला माल, अशी मशिनरी, अशा अनेक ज्या बाबी आहेत तर त्या वेगवेगळ्या गोडाऊनमध्ये त्यावेळी गुन्हा दाखल झाला, त्यावेळी अस्तित्वात होता आणि पोलीस विभागानं गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ जप्तीची कार्यवाही केली होती. त्यानंतर पोलीस विभागाच्या विनंतीवरून शासनाने त्या जप्त केलेल्या ज्या मालमत्ता आहे त्या त्याच्यावर कार्यवाही करण्यासाठी, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपविभागीय अधिकारी म्हणून मला सक्षम प्राधिकारी म्हणून शासनानं नेमणूक केलेली आहे.
तर ती ताब्यात घेण्यासाठी ही आजची आमची व्हिजिट होती. सगळ्या गोडाऊनला व्हिजिट करून जप्त केलेली जी काही मालमत्ता आहे तर त्याची पाहणी करून ती सक्षम प्राधिकारी म्हणून ताब्यात घेण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. आणि ही कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर ते माननीय न्यायालयामध्ये याबाबतचं प्रकरण दाखल करण्यात येईल आणि जी जप्तीची कार्यवाही जी केलेली आहे तर ती अंतिम करण्याची आणि पुढे जो काही माल आहे त्याची लिलावाची प्रक्रियेची परवानगी ही मान्य न्यायालयाकडून मागणी करण्यात येईल. राष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण हा कायदा आहे एकोणीसशे नव्याण्णवचा आणि त्या अंतर्गत ही सगळी कारवाई चालू आहे.
आतापर्यंत किती?
गोडाऊनला व्हिजिट केलेली आहे, अजून दोन गोडाऊन बाकी.